आता बातमी पुण्यातून. पुण्यात ओमिक्रॉनचा धोका कमी असल्यानं सध्या निर्बंध शिथिल करण्यात आले. आजपासून पुण्यातील सर्व जलतरण तलाव, खुली मैदानं, पर्यटन स्थळं खुली करण्यात आली. जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख यांनी काल या संदर्भात आदेश काढले आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी अश्विनी सातवडोके यांनी. पाहूया.
आजपासून जलतरण तलाव, खुली मैदानं, पर्यटन स्थळं जी आहेत ती पुन्हा सुरू करण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर जिल्ह्यात लागू करण्यात आलेलं कलम 144 जे आहे ते हटवण्यात आलेलं आहे. पुण्यामध्ये कोरोना रुग्णांची संख्या वाढत असली तरीही त्याचा धोका जास्त नसल्याचं लक्षात आल्यानंतर जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख यांनी काल रात्री नव्यानं आदेश जे आहेत ते लागू केलेत आणि त्या आदेशानुसार आजपासून जिल्ह्यात लागू असलेलं कलम 144 जे आहेत ते रद्द करण्यात आलेलं आहे. तर जे स्पर्धक आहेत, जे राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती खेळतात त्यांच्या सरावासाठी आणि त्याचबरोबर ज्यांचे 2 डोस झालेले आहेत त्यांच्यासाठी जलतरण तलाव जे आहेत ते सुरू करण्यात आलेत. त्याचबरोबर जी पर्यटन स्थळं आहेत त्या ठिकाणी हॉटेलवरती जी बंदी घालण्यात आली होती ती सुद्धा आजपासून उठवण्यात आली आहे. कॅमेरा पर्सन तुषार ननावरेसह अश्विनी सातवडोके, TV9 Marathi, Pune.